गोपाल कृष्ण भगवान की, सब संतन की जय. जय रघुवीर समर्थ. श्री गुरुदेव श्री गुरुदेव श्री गुरुदेव. भागवताच्या एकूण बारा स्कंदामध्ये प्रथम स्कंद जो आहे त्याला अधिकारी स्कंद असं म्हणतात. कोणता स्कंद आहे? आता अधिकारी हा शब्द जो आहे तो फार महत्वाचा आहे. आमच्या अण्णांचं त्याच्यावर फार प्रेम आहे, कारण का अधिकार तैसा करू उपदेश. काही संसाराचे अधिकारी आहेत ज्यांच्या अंतःकरणामध्ये प्रवृत्ती आहे, भोगासक्ती आहे, ते संसाराचे अधिकारी. आता बघायला पाहिजे आमच्या अंतःकरणात भोगासक्ती आहे का, आमच्या अंतःकरणामध्ये मल विक्षेप आहे का, आमच्या अंतःकरणामध्ये आवरण दोष आहे का. सामान्यतः संसारात येणारे जीव आपण सगळे ते प्रवृत्तीचे अधिकारी. आपल्याकडे प्रवृत्ती जास्त आहे, निवृत्ती कमी आहे. आणि ज्ञान जर व्हायचं असलं तर निवृत्ती नाथांनाच गुरु करावं लागतं. आमची प्रवृत्ती का होती, का आम्ही कर्मामध्ये प्रवृत्त का होतो? विठ्ठलराव, आम्ही कर्मामध्ये का प्रवृत्त होतो? नाही, आम्हाला करण्यामध्ये आनंद आहे, करण्यातला आनंद आहे, करण्यातून आनंद मिळेल असं आम्हाला वाटतंय, त्यामुळं आम्ही काहीतरी करायला जातोय आणि करण्यामुळं हा पुढे परमेश्वर करण्यानं मिळत नाही. परमेश्वर मिळवण्याची गोष्ट पण नाही, परमेश्वर कुठून आणायचा पण नाही. पण हे सगळं समजण्यासाठी अधिकारी असावा लागतो. अधिकारी आमचे अण्णा नेहमी सांगतात, संत सांगतात, ज्याच्याकडे विवेक आहे, वैराग्य आहे, शम दम उपरती तितिक्षा श्रद्धा समाधान आहे आणि मुमुक्षत्वम आहे, तो अधिकारी.
पण आमच्याकडे हरिपाठ जो सांगितला त्याच्यामध्ये असोनी संसारी, संसारात आम्ही सगळेजण आहोत, आमच्याकडे गृहस्थ आहोत आपण सगळे, मुलं बाळ आहेत आणि गृहस्थाश्रम असल्यानंतर सोडायची गरज नाही. म्हणजे काय सोडू? ग्रहाधिक आगवे न लागे तजावे, ग्रहाधिक सोडायची गरज नाही, काही टाकायची गरज नाही. अशा ग्रहाधिकांच्या मध्ये आपण संसार करणारे जे आहोत त्याच्यासाठी भागवतकार म्हणतात की ग्रहाधिक आगवे न लागे त्यजावे, काय सोडायची गरज नाही. संत म्हणतात मग काय सोडा, तर त्या ग्रहाविषयीची, पुत्रांविषयीची, धनाविषयीची आसक्ती फक्त सोडा. म्हणून हा भागवताचा जो स्कंद आहे तो अधिकारी सांगितला. अधिकारी कोण आहे? तर भागवताचा अधिकारी परीक्षित आहे. कोण आहे? परीक्षित. आणि परीक्षित राजा तो कसा आहे? तर तो परीक्षित राजा हा अत्यंत चारित्र्य संपन्न आहे, दानशूर आहे, सत्वशील आहे, धैर्यशील आहे, पुण्यशील आहे. बघा, तो कुणाचा मुलगा? परीक्षित अभिमन्यू आणि त्याची पत्नी उत्तरा, त्या दोघांचं तो कोण आहे? पुत्र आहे. आता त्याचा वंश जो होता तो पंडू वंश, तो कसा होता? शुद्ध होता. कसा होता? शुद्ध होता, म्हणजे वंशशुद्धी होती. त्यानंतर काय होती? मातृशुद्धी होती. आई कशी होती? तपस्वी, भक्तिवान. पितृशुद्धी होती. काय होती? माता शुद्धी, पिता शुद्धी, वंशशुद्धी, आहार शुद्धी, अशा सगळ्या शुद्धीचं मूर्तिमंत प्रतीक म्हणजे कोण? हा, आता आपण बघायचं आपला वंश कोणता, तर ममेव अंशे, माझा वंश जो आहे तो शुद्ध झाला का? म्हणजे माझा आता वंश हा देहाचा झालाय, पण देहाचे आपण नाही, आम्ही दैवाचे, दैवाचे दास पंढरी रायाचे. ममेव अंशे जीव लोके जीवभूता सनातना. मग आम्ही देहाचा संग सोडून मी जीव आहे, मी ज्ञानरूप आहे, मी प्रकाशरूप आहे, तर समजायचं आमचा वंश शुद्ध व्हायला लागला. कारण आमचा प्रत्येकाचा वंश मूळचा हरिवंश पुराण, हरिनाम संकीर्तन, हरिविन सौजन्य नेने काही. पुढची ओळ म्हणा, तया नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळ ही घडले तीर्थाटन. पुढं हा मनोमार्गे गेला तो येथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची. हा किती सुंदर सांगितलंय. आमचं वंश हरी वंश पुराण. हा जीव हा त्या भगवंताचा अंश आहे. नवे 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 ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मेव नापरः. ताई किती सुंदर सांगितलं. आमचा वंश तो आहे, जीव भगवंताचा अंश आहे, वंश आहे, त्याचं स्वरूप आहे, हे आमचा वंश आहे. आणि हा वंश शुद्ध व्हायला पाहिजे. आता तो वंश विसरून आम्ही हा देहच मी आहे इकडं आम्ही पसरलोय, त्याला आम्ही विसरलोय. आणि म्हणून तो आतन आमच्या आवाज देतोय. काय देतोय? अरे जीवा, तू तुझं अधिष्ठान बघ, तू कुणापासून निर्माण झालास बघ, तुझा मूळ कोण आहे ते बघ. म्हणून तुका म्हणे मज आठवा, मूळ लवकर पाठवा म्हणला. मूळ मूळ लवकर पाठवा. तुका म्हणे आठवा, मूळ लवकर पाठवा. आमचा भगवंताचा वंश. ती शुद्धी झाली, आहार शुद्धी झाली, आत्मशुद्धी झाली, मातृशुद्धी पितृशुद्धी झाली. आणि मग परीक्षित राजा हा जसा भागवताचा ऐकण्याचा अधिकारी झाला, तसं आम्हाला सुद्धा आमचं जीवन करायचं आहे. म्हणून हा पहिला स्कंद आहे, अधिकारी स्कंद. त्या अधिकाऱ्याचं वर्णन आहे. परीक्षितासारखा अधिकारी असावा. कसा असावा? शुद्ध असावा. एवढंच लक्षात ठेवा. हा, आपण शुद्ध, आपलं कर्म शुद्ध, आपली वाणी शुद्ध, आपले विचार शुद्ध, आपला आहार शुद्ध, आपलं ऐकणं शुद्ध, आपलं बघणं शुद्ध, आपलं बसणं शुद्ध, असं शुद्ध जगायचं आहे. आणि जोपर्यंत आपण शुद्ध होत नाही तोपर्यंत आपण भगवंताच्या स्मरणामध्ये स्थिर होत नाही. आपण शुद्ध होत नाही तोपर्यंत आपल्या अंतःकरणातला मल दोष जात नाही. आपण शुद्ध होत नाही तोपर्यंत आपल्या सूक्ष्म देहातील पापवृत्ती जात नाही, वासना जात नाही. म्हणून पहिल्यांदा भावे गावे गीत शुद्ध करुनिया चित्त, तुझ व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. भावे गावे गीत, बघा हे भगवंताचं भावानं गीत गायचं आहे, भावगीत. आपण म्हणतो भावगीतांचा कार्यक्रम आहे, पण भावच नाही, फक्त गीत आहे. संतांचं भावगीत आहे, संतांचं भक्तिगीत आहे आणि आमचं फक्त गीत आहे. त्यांच्या भावातनं भक्तीतनं प्रगट झालेलं गीत आहे ते भावगीत, भक्तिगीत, भागवत शास्त्र आहे. आम्हीही भावानं कधीतरी भगवंताचं गीत गायला पाहिजे. शुकदेवानी गायलं, सनत कुमारांनी गायलं, नामदेव तुकाराम महाराजांनी एकनाथ, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम यांनी गायलं. सगळ्यांनी भगवंताचं गीत लिहिलं का नाही हो? ज्याच्यावर प्रेम आहे आपण त्याला पत्र लिहितो. एखाद्या मुलीचं मुलावर प्रेम आहे ती पत्र लिहिते. रुक्मिणी भगवंताला पत्र लिहिते लिहिते. तसं आम्ही तरी कधीतरी पत्र लिहायला पाहिजे. तुम्ही तुमच्या मुलीला पत्र लिहिता, आता पत्र लिहित नाही आपण का? हॅलो काय म्हणता? हॅलो काय म्हणता? हॅलो कधी रामराम म्हणता का फोनवर? नाही, लेकीला फोन लावल्यावर रामराम म्हणता का? किंवा लेकीचा तुम्हाला फोन आल्यावर रामराम म्हणते का? नाही. मग काय प्रॉब्लेम काय म्हणायला? माऊली तुम्ही आता फोन लावल्यावर आपण काय म्हणतो? हॅलोच म्हणतो. हॅलो म्हणजे पोकळ. हॅलो म्हणजे काय? अरे हॅलो म्हणजे पोकळ ना. हॅलो हॅलो असतो सिलेंडर, हॅलो सिलेंडर. हॅलो म्हणजे पोकळ हो. आज काय नाही, भाव नाही, भक्ती नाही, ज्ञान नाही, वैराग्य नाही, काय नाही, पोकळ झालंय सगळं. म्हणून आमचे महाराज म्हणतात, जळत्या घरचा पोकळ वासा, त्याचा नको धरू भरवसा. हे जळायला लागलंय, खालनं पेटलंय आता.
पेटले का नाही? तुम्हाला माहिती का ते माळ लावतात आपल्याकडे, ती वाजत जाते बघा, पटा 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 वाजत जाते. हा, तस ही शंभरची माळ आहे. कितीची? आणि यातली पन्नास फटाके आता उडल्यात. कुणाला माहित आता किती कुठला तोटा फाटकन वाजतोय जातोय ते कुणाला माहित नाही. आता हे माळ ही कधी संपणार आहे हे काय आता आपल्याला माहित नाही. म्हणून म्हणतात ह्या जळतं घर आहे, हे आमचं घर कसलं आहे? जळकं घर आहे. आणि वासा आता पोकळ झालाय, कधी पडल नियम नाही, त्याचा काही नियम नाही. हे कधी पडेल माहित नाही, कारण वासा पोकळ झालाय. जळत्या घरचा पोकळ वासा, त्याचा नको धरू भरवसा, निर्वाणीचा पांडुरंग सखा का भुललास, का भुलला? आम्ही का भुललोय? का भुलली या वरली या रंगा, भुल का भुलला म्हणतात. आपण भुललोय या संसारात येऊन. जसा मासा पाणी आलं नदीला की भुलतय, तसं या भवसागरामध्ये हा जीवरूपी मासा विषयरूपी या पाण्यामध्ये गढूळतेमध्ये भुललंय. त्याला काय समजना. विषयी भोगी भुलले जीव, कोण करील त्यांची कीव म्हणले नाथाचे अभंग ना, भुलले. आणि अशा भुललेल्या भ्रमलेल्या जीवाला भ्रममुक्त करायचं, भ्रममुक्त करायचं, त्याची भ्रांती घालवायची आहे, त्याला भक्तीचं दान द्यायचं आहे, ज्ञानाचं दान द्यायचं आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला थोडस काय करायला पाहिजे, सतर्क व्हायला पाहिजे, जागृत व्हायला पाहिजे. हा पहिल्या स्कंदामध्ये पहिला जो श्लोक आलाय त्या श्लोकाचा फक्त मी तुम्हाला अर्थ वाचून दाखवतो, कारण का श्लोक संस्कृतमध्ये आहे आणि आपलं सगळ्यांचं संस्कृत काय आहे त्याचा स्पर्श आपल्याला काही नाही आणि आपल्याला काही त्यातलं समजत पण नाही. आपण फक्त त्याचा अर्थ वाचूया. पहिल्यांदा या स्कंदामध्ये परीक्षित राजाचा आता वर्णन चालू होणार आहे आणि हा पहिला जो श्लोक आहे भागवतातला, त्याचं एक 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 म्हणजे पहिला स्कंद, पहिला अध्याय, पहिला श्लोक. काय म्हणतात बघा, ज्याच्यापासून या जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय होते, सर्व पदार्थामध्ये जो सत्रूपानं अधिष्ठित आहे, जो असत पदार्थापासून पृथक आहे, जो जड नाही, जो चेतन आहे, जो परतंत्र नाही, जो स्वतंत्र आहे, जो स्वयंप्रकाश आहे, जे ब्रह्मा आणि हिरण्यगर्भ नाही, तर ज्याने केवळ आपल्या संकल्पाने ब्रह्मदेवाच्या हृदयामध्ये वेदज्ञान प्रसूत केले, वेदज्ञान प्रसूत केले, ज्याच्या बाबतीत मोठे मोठे विद्वानही मोहित होतात, जसे सूर्यकिरणांच्या मुळे. लक्ष द्या, हे सगळी भाषा जरा अवघड आहे, पण लक्ष द्या, अवघड आहे, मला माहिती आहे, आपल्याला हे कानाला मनाला रुचणार नाही आहे, कारण आपण कधी हे ऐकलंच नाही आहे, म्हणून ऐकताना सुद्धा हे तेवढं चविष्ट वाटत नाही, पण तरी ऐकायचं आहे. ज्याच्यामुळे वाळूमध्ये पाण्याचा, पाण्यामध्ये स्थळाचा आणि स्थळामध्ये पाण्याचा भ्रम होतो, त्याचप्रमाणे ज्यामध्ये जाग्रत, स्वप्न, सुषुप्ती या त्रिगुणमयी सृष्टी मिथ्या असूनही अधिष्ठानाच्या सत्तेमुळे सत्य प्रतीत होतात, जे आपल्या स्वयंप्रकाशमान ज्योतीने सर्वदा सर्वथा माया आणि माया कार्यापासून पूर्णतः मुक्त आहे, त्या परम सत्यरूप भगवंताचे आम्ही ध्यान करू. एक श्लोक पहिला जो आहे त्याच्यावर एक महिना बोलतात. किती महिना? एक महिना. वेदांती ज्ञानी महात्म्य एक महिना या श्लोकावर बोलतात. आपल्याला जमल का हो? ऐकायला जमल काय? जमणार नाही. म्हणजे एका या चार ओळीमध्ये, चार ओळी फक्त आहेत, त्याच्यावर इतकं चिंतन आहे, इतकं ज्ञान आहे, इतका भक्ती आहे, भगवंताचं कथन आहे, भगवंताचं स्वरूप सांगितलंय. त्यातलं फक्त एक वाक्य लक्षात ठेवा, मी म्हणतो तुम्ही म्हणा, सत्यम परम धीमहि, सत्यम परम धीमहि, सत्यम परम धीमहि. म्हणा बरं.
हा बस सत्यम झालं. सत्यम म्हणजे जे सत्यरूप आहे. सत्यरूप असा शब्द काय आहे? जे कधीही नाश पावत नाही, जे त्रिकालाबाधित आहे, कालही होत, आजही आहे, उद्याही तेच आहे. एकच अधिष्ठान, कालही होत, आजही तेच आहे, उद्याही तेच आहे. जसं परत तेच, ही वेदांताची भाषा आहे. परत तेच काय आहे? कालही सोनच होत, अलंकारातही सोनच आहे, आणि अलंकार मोडले तरी तस सृष्टीच्या पूर्वी सच्चिदानंद रूप परमात्मा सृष्टीपूर्वीही आहे, सृष्टीमध्येही तोच आहे, आणि सृष्टी जरी लय झाली, आकार जरी नाहीसा झाला तरी आकार नाहीसा झाला तरी सुद्धा तोच आहे, तोच आहे, तोच आहे. अण्णा बरोबर आहे ना? कारण काय, हे हे ज्ञान जे आहे वेदांताचं ज्ञान. कशाचं ज्ञान आहे? पण ते वेदांताचं ज्ञान सामान्य जीवाला झेपत नाही. मग झेपत नाही तर काय? मग मग तुकाराम महाराजांनी भावगीत, भक्तिगीत लिहिलं. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, कागा दाविला जगदाभास, कागा दाविला जगदाभास, सांभाळी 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 आपुली माया, माया आम्हासी का हो भयभीत केले, आम्हासी का हो भयभीत केले, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, तुकाराम महाराज म्हणायला लागल्या, विठ्ठला अरे पूर्वी तूच होतास, मध्ये तूच आहेस आणि अंती तूच आहेस. आदी मध्य आणि अंत अवघा हरी एक. अलंकारापूर्वी सोना आहे, अलंकार झाले तरी सोनच आहे, आणि अलंकार मोडले तरी सोन्यात काय परिणाम झाला का हो? ज्याच्यामध्ये काहीही परिणाम बदल होत नाही असं त्रिकालाबाधित जे आहे तोच आमचा श्रीहरी नंदाघरी, तोच या गोकुळामध्ये शरीरामध्ये सच्चिदानंद सच्चिदानंद रूपानं आहे आणि तोच या सगुण साकार नाम रूपामध्ये सुद्धा तोच आहे. पण आम्हाला ना आमच्यातला तो समजतो, आम्हाला ना नामरूपातला तो समजतो, ना आम्हाला तो निर्गुण निराकार समजतो. आम्हाला निर्गुण निराकार समजत नाही, आम्हाला सगुण निराकार समजत नाही आणि आम्हाला सगुण साकारही समजत नाही. आम्हाला समजत नाही अण्णा तेही समजत नाही. आमचे अण्णा म्हणतात आम्हाला समजत नाही हेही समजत नाही, आम्हाला अज्ञान आहे हे सुद्धा समजत नाही. म्हणजे अज्ञानातलं अज्ञान आम्ही आम्ही मूर्ख आहोत हेही आम्हाला समजत नाही आणि तू मूर्ख आहेस असं कुणी सांगितलं तेही आम्हाला समजत नाही. आम्हाला काही समजत नाही, पण मला समजत नाही हेही आम्हाला समजत नाही. समजत नाही हे ठीक आहे, पण समजत नाही हे कुणीतरी सांगितल्यानंतर तेही आम्हाला समजत नाही. म्हणजे आमची समज किती रुंदावलेली असेल बघा. काहीच नाही, आम्हाला समजतच नाही. संत तुम्हाला समज देतात. काय देतात? समज. कशाबद्दल? सम अज समज. अज जो आहे, जो कधी जन्मालाच येत नाही, जो सम आहे त्याची समज. म्हणजे ती समज झाली एकदा की गैरसमज निघून जातो. आमच्याविषयीचा, जगताविषयीचा, सृष्टीविषयीचा, जीवाविषयीचा, कर्तृत्वाविषयीचा, पाप पुण्याविषयीचा फक्त गैरसमज बुद्धीमध्ये जो